चला तर आम्ही चाललो आज डीमार्टला. आज डीमार्टमधली मी तुम्हाला ब्लॉग बनवून दाखवते, सगळं दाखवणार आहे. तर चला आता मी निघाले घरात. चला बघा आमची गाडी. चला
बंद कर, बंद.
निखिल, मी आणि निखिलचा बाबा.
हम्म.
हाय निखिल, बॉल.
बाय.
चला आम्ही चाललो डीमार्टला. हा मुंबई हवे समोर दिसतोय ते वरतून ब्रिज आहे, खालून ह्या गाड्या गावातल्या वगैरे जातात.
दारू पिऊन पडलंय.
कोण कोण पडलंय दारू पे?
मला मोटरसायकल घ्यायची आहे.
तर बघा तिथे दारू पिलेला एक मुलगा खाली लोळत होता, माहिती नाही मला, तर यांनी दोघांनी पाहिलं, माझं लक्ष नव्हतं. तर हे बघा हा आम्ही चाललोय आता. हा पनवेलला डीमार्ट आहे, हा ब्रिजवरतून जाणार आम्ही इथं. अरे काय झालंय, काय करतोय तू?
काय? कोण? मला बसणारच ना, अजून काय करू?
नाही आवाज काढत होता. इथे पेट्रोल पंप आहे ना, हा पेट्रोल पंप आहे इथं. आणि इथून इथून इकडे ओरेन मॉल एस टी स्टँडमध्ये तिकडे जाणार आहे गाड्या. हा मी पनवेलचा ब्रिज. इथे खूप ट्रॅफिक असते संध्याकाळची. आणि मी संडेला बैठकीला जाते तर इथूनच जाते. ट्रेन चालले खालून. ट्रेन नाही दिसली याच्यात ना?
ट्रेन नव्हतीच चालत.
अरे चाललेली ट्रेन होती. हे बघ इकडे दिसेल, हा बघ ट्रेन
काचवर तर एसी लावलं.
आहे ना. मग लागली ट्रॅफिक. इकडे सगळी झाडं वगैरे. आणि पनवेलचा ब्रिज आहे ना
नाही मग आहे बरोबर विचार.
मग हे बघा, मी त्या दिवशी डि-मार्टला गेले होते. मी बोलले होते डि-मार्टला मी ब्लॉग बनवणार आहे, पण तिथे गेल्याच्या नंतर समजलं की तिथं व्हिडिओ काढायला मनाई होते कुठेच. म्हणजे असं वरती खालती दोन तीन मजले आहे डि-मार्ट आमचं, खूप मोठं आहे आणि खूप गर्दी होती. नेहमीच गर्दी आहे आमच्या डि-मार्टमध्ये. तर म्हणून मी काय बनवलं नाही. रस्त्याने काय बनवता आला तेवढा बनवला, तर त्याबद्दल सॉरी. मला काय ब्लॉग बनवता म्हणजे आला नाही तिथे. तर चला बघा आमचा रोड, म्हणजे मी पनवेलमधला जी काय ते गेलो तर आम्ही त्या रोडवर ब्रिजवर, तर ते दाखवलं आहे मी. तर चला बाय.